हा, कोणत्या पार्कला जाऊ? कोणत्या पार्क? हा पिलू, कुठे जायचं पार्कला? हा.
पुन्हा एकदा स्वागत आहे सर्व मंडळींचं आमच्या aamhi udgirkar या चॅनलवर. आमची मुलगी म्हणाली आराध्या हिने की नाना नानी पार्कला चला. तर आज सुट्टी होती म्हणून नाना नानी पार्कला आम्ही निघालो. यालाच लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब पार्क म्हणतात किंवा नाना नानी पार्क असे दोन नाव आहे. येथे बघा बाहेर खेळण्यासाठी लहान लेकरां गोष्टी आहेत आणि या पार्कमध्ये सर्वात पहिल्यांदा महादेवाचे वैद्यनाथ मंदिर आहे. त्या मंदिराला भेट देऊन आपण पार्कचा व्हिडिओ बनवणार आहोत. खूप सुंदर आहे, मजाच मजा आहे. एकदा बघत रहा aamhi udgirkar या चॅनल आणि आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे बहुतेक व्हिडिओ चांगले चांगलेच येणार आहेत. धन्यवाद.
श्रावण महिना असल्यामुळे मंदिराच्या समोर खूप काही विकायला आलेलं आहे. हातातले दोरे, नारळ, प्रसाद आणि पेढे, भस्म असे भरपूर काही काही गोष्टी विकायला आलेले आहेत. श्रावण महिना असल्यामुळे येथे गर्दी असते आणि त्या गर्दीच्या निमित्ताने येथे खूप काही विकलं जातं. हे समोर बघू शकता, ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि इथं मंदिराचा प्रवेश आहे. एंट्री ज्याला आपण म्हणतो ते एंट्री इथे आहे. चला आपण आतमध्ये जाऊयात आणि मंदिराचं दर्शन घेऊयात. हे वैद्यनाथ मंदिराचं मुख्य मंदिर आहे, म्हणजे मुख्य पिंड आहे. हर हर महादेव, बम बम भोले, जय श्री महाकाल. हे बघा वैद्यनाथ मंदिर म्हणजे नाना नानी पार्कमधील प्रमुख मंदिर आहे. महाशिवरात्रीला आणि पवित्र श्रावण महिन्यात येथे खूप भक्तांची गर्दी होते आणि नवसाला पावणारा देव म्हणजे हे वैद्यनाथ महादेव आहेत. रुद्राक्षांच्या माळासहित या मंदिरात खूप काही काही देखावा आहे. हे बघा मंदिराचं प्रवेशद्वार, श्री महादेव वैद्यनाथ मंदिर असं लिहिलेलं आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आपल्याला दिसत आहे. नाना नानी पार्कमध्ये हे मंदिर असणं म्हणजे खूप समाधानाची गोष्ट आहे. सर्वात अगोदर महादेवाचं दर्शन घेऊन आपण पूर्ण दिवस नाना नानी पार्कमध्ये घालू शकतो. नाना नानी पार्क म्हणजे सुंदर नेचरचं एक वेळ घालायचं, म्हणजेच आपलं जर बोर होत असेल तर नाना नानी पार्कला अवश्य भेट द्यावं अशी जागा आहे. नाना नानी पार्कला खरंच एकदा नक्कीच भेट द्या आणि महादेवाचे दर्शन घेऊन नाना नानी पार्क बघा. आम्हीही आता असंच करणार आहोत. नाना नानी पार्क बघायला जाणार आहोत. तत्पूर्वी महादेवाचे दर्शन होत आहे. या मंदिरात खूप शांतता आहे.
समाधान वाटण्यासाठी आणि देवाचं नामस्मरण घेण्यासाठी या मंदिराला अवश्य यावं. खूप काही काही येथे लिहून ठेवलेलं आहे, वाचण्यासाठी म्हणा, सुविचार म्हणा, सर्व काही काही. बघा आता तिथं कसलं भारी सुविचार आहेत. तर हे नंदी तुम्हाला दिसत आहे, हे नंदीपासून आपण देव दाखवत आहोत. खूप सुंदर हे मंदिर आपल्याला दिसत आहे. पौराणिक काळातील हे मंदिर आपल्याला दिसत आहे. या मंदिराचं दर्शन घ्या. श्री महादेव वैद्यनाथ मंदिर.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वने सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडियले. कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जगवेडी.
पुंडलिक वरदे श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तुकाराम नाथ महाराज की जय.
हर हर महादेव बम बम भोले, बम बम भोले.
हर हर महादेव.
चला का
धरते का फोटो काढायचा?
काय काय नको ना ये. नमस्कार मंडळी, मी आणि माझे मिसेस आलो नाना नानी पार्क लातूरला इथे आणि फिरायला लई मजा येऊ लागली, पैसा बी चाललाय चांगला. धन्यवाद.
तर मंडळी, सर्वांचं स्वागत आहे नाना नानी पार्क लातूर येथे. हे बघा, बोटिंगसाठी जहाज आपल्याला दिसत आहेत, पण हे इलेक्ट्रिक जहाज नसून पायाने पैडल मारायचे जहाज आहेत. ज्यांना कोणाला ते जहाज बसायचं आहे त्यांनी बसू शकता, पण आम्हाला तर नाही बसायचं, आम्हाला पैडलच मारायला ना, तर बसून का फायदा. तर हे खूप छान जहाज आहेत.
हे मोठे आहेत
आम्ही आता एंट्री घेत आहोत नाना नानी पार्क इथे. मोठ्या माणसांना प्रत्येकी दहा रुपये इथे तिकीट आहे आणि हे एंट्री गेट आहे, त्याच्यातून मध्ये जात आहोत. आराध्या आणि सिद्धिमा आमच्या मुली बघा आता किती खुश झाल्यात.
हा
आणि पहिलं ते इथं मूर्त्या ठेवल्यात, त्या मूर्तीवर खेळत आहेत. हे बघा, मंकीचं मूर्ती ठेवलेलं आहे, डक आहे, बदक आणि खूप काही काही इथं मूर्ती, मोटू पतलू आहे. असं सुंदर मूर्ती इथं आणून ठेवलेल्या आहेत. हे आता परवा केले वाटलं मला, पहिलं नव्हतं, आता नवीन झालेलं आहे हे.
काय आहे?
आणि हे पतलू आणि मोटू, हे मोटू आहे वाटतं, पतलू बी आहे.
मोटू आहे का पतलू आहे? हा ए मोटू आहे. सिधी इकडे बघ, सिधी.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
बजरंग बली की, बजरंग बली की
अजून एकदा.
जय श्रीराम, जय हनुमान, जय.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले. कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
आमचे दोन्ही मुली रुसून बसले होते की त्यांना या गाडीत बसायचं आहे, त्याच्यामुळं या गाडीचे दोन तिकीटं काढले. अगोदर ही तिकीटे तीस रुपयाला होते, तर आता प्रत्येकी हे तिकीट चाळीस रुपयाला झालेलं आहे. तर खूप काही खेळायला इथे आहे. तर बघा आमची गाडी चालू होत आहे आमच्या मुलींची. खूप सुंदर गाड्या दिसत आहेत. तर चालू झालेली आहे. आराध्या पुढे येत आहे बघा. लहान लेकरांसाठी असं खूप मजा आहे इथं. तर बघा गाडी चालू करत आहेत, चालू करायला बी वेळ लावत आहेत. तर आराध्याच्या आधी सिद्धिमाचं गाडी चालू झालेली आहे बघा, आणि सिद्धिमा खुश आहे, तसं आराध्याही खुश आहे. पण लेकर कसं करतात, एक गाडीचं झालं की दुसरं बघतात, दुसऱ्याचं झालं की तिसरं, असं बघत बघत राहतात. हे बघा आता, आता अरे रे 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 टक्कर होईल होईल होईल, अरे हां थांबलेली आहे, टक्कर होता होता वाचलेली आहे. तर बघा खूप सुंदर असं ॲडव्हेंचर आहे.
काय मूक लीले वाणी सावधानी वेडियले.
काय मुख दिले वनी सावधानी वेडिले.
काय मोक लीले वाणी सावधानी वेडियले. सावधानी वेडियले. कन्हैया रे, कान्हैया रे, कन्हैया रे जडले.
खूप सुंदर गाडीची यात्रा संपत आलेली आहे. चाळीस चाळीस ऐंशी रुपयात एक राऊंड झालेला आहे आणि ऐंशी रुपये गेलेले आहेत. असं सुंदर लेकरांचं ग्राउंड गाडीवरती फिरून झालेलं आहे. एकदा बघा आणि सबस्क्राईब करा aamhi udgirkar या चॅनलला. धन्यवाद. आत्ता सबस्क्राईब करून घ्या aamhi udgirkar या चॅनलला आणि असे नवनवीन व्हिडिओ बघायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलवर.